नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आणि वेधशाळेनं वर्तवलेल्या अंदाजानुसार अगदी कालच संध्याकाळी मान्सूननं तर कोकणात प्रवेश केला आणि तिकडं काल मध्यरात्रीपासून मुंबई शहरात जोरदार पावसाला प्रारंभ झाला. या पावसानं 16 वर्षात प्रथमच आणि 35 वर्षाच्या कालावधीनंतर मे महिन्यातच मान्सूनच्या पावसाची हजेरी महाराष्ट्रात लागलेली आहे. हे विशेष पाऊस एवढा मान्सून पूर्व पण काल पाऊस एवढा भयानक काही काही ठिकाणी पडला, ढगफुटी सदृश्य तेथील परिस्थिती होती. ते म्हणजे इंदापूर तालुक्यातील सणसर, इकडं भिगवणच्या आसपास रावणगाव, स्वामी चिंचोली या परिसरात ढगफुटीसारखा पाऊस झाला. या पावसामुळं नीरा नदीच्या खोऱ्यात पण तो पाऊस असाच आहे आणि इकडं भीमा आणि चंद्रभागेच्याही ह्याच्यात आहे. त्यामुळं पंढरपूर शहरात पूर सदृश्य परिस्थिती आज आपणाला सर्वत्र पाहायला मिळते. ब्रिटिशकालीन जो पंढरपुरातील जुना दगडी पूल होता त्या पुलावरून नदी भीमा नदीचं चंद्रभागेचं पाणी वाहत आहे आणि हा जवळपास 50 वर्षानंतर असा प्रकार असं दृश्य पाहायला मिळालं असं पंढरपुरातील ज्येष्ठ नागरिक सांगत आहे. यावरून यावर्षीचा पाऊस फारच जोरदार असणार असेच संकेत मिळत असले तरी पुढेही असाच पाऊस राहील का ही शंका अनेकाच्या मनात घर करून आहे. अवकाळी पावसानं चा कहर म्हणजे रायगड जिल्ह्यात जो काल पाऊस पडला तो अर्ध्या रायगड जिल्ह्यात म्हणजे रायगड जिल्ह्यात जे 9 ते 10 तालुके आहेत त्यातील 6 तालुक्यात 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे आणि बाकी 3-4 तालुक्यात तो 150 ते 200 मिलीमीटर एवढा त्या पावसाची नोंद झाली आहे. अशीच परिस्थिती नव्या मुंबईत पण आहे.
पनवेल असेल, खारघर असेल, नवी मुंबईतील वाशी असेल, या परिसरात ही मुसळधार असा पाऊस पडलेला आहे. मुंबईत तर पावसानं अगदी काल मध्यरात्रीपासून जो तडाखा दिला आहे तो दुपारपर्यंत तसाच कायम होता. आणि आता वेधशाळेनं 4 दिवस मुंबईला पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. त्यावरून पाऊस कसा पडेल याचा अंदाज नुसता बांधून उपयोग बांधावा लागेल, कारण तो असा काही पडायला लागला आहे, तो असा काही झोडपायला लागला आहे की त्याला ताळतंत्रच नाही असंच म्हणावं लागेल. इकडं <clears throat> Jejuri गडावर पण पावसानं दुपारी आज थैमान घातलं आणि त्यामुळं जेजुरी गडाच्या पायऱ्यावरून अगदी धबधब्यासारखं पाणी वाहत. राज्यातील पण जे का असंख्य धबधबे आहेत की जे की कोकणात आहेत, वर कोल्हापूरच्या पठारावर आहेत, पुणे जिल्ह्यात आहेत, ते जुलैच्या नंतर प्रवाहित होत असतात. आता हे सर्व धबधबे आता मेच्या अंत म्हणजे मे संपायला 3-4 दिवसच राहिले तर ते सर्वचे सर्व धबधबे प्रवाहित झालेले सर्वत्र पाहायला मिळत आहेत. त्यामुळं आता पाऊस कधी उसंत देतो याची वाट पाहत पावसाळी पर्यटन करणारी जी मंडळी आहे ती त्या धबधब्याचं दर्शन घ्यायला, तेथील दृश्य पाहत आपलं मन रमवायला लवकरच तिकडं त्यांची पावलं वळतील असंच दिसतंय. पुणे सोलापूर महामार्ग कालच्याप्रमाणे आजही काही काळ बंदच होता, कारण पाऊसच एवढा होता आणि त्या पावसाच्या पाण्यामुळं त्या हायवेवर पण गुडघाभराच्या वर पाणी साठलेलं होतं आणि त्यामुळं वाहनांना मार्गक्रमण करणं शक्य नव्हतं. इकडं सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे आणि तोही मुसळधार आहे. धाराशिव जिल्ह्यातील सकाळपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत आणि आत्ता सायंकाळी मुसळधार पावसाला प्रारंभ झालेला आहे आणि तो पाऊस चालूच आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
20 रुपये.